नमस्कार मंडळी, चला आणखीन एक नवीन दिवसाची छान अशी नवीन सुरुवात करू. तर आपल्याला आज भाजी करायची आहे चवळीच्या शेंगाची. तर चवळीच्या शेंगा एकदम मी स्वच्छ धुवून आणि कट करून घेतल्या आणि कट करून झाल्याच्या नंतर मस्त अशा उकडून घेतल्या, कारण थोडंसं उकडल्याच्या नंतर खूप छान भाजी होते आणि जास्त अशी शिजण्यामध्ये जात नाही. थोडीशी अशी कच्ची कच्चीच चवळीच्या शेंगाची भाजी नंबर 1 लागते. तर असंच व्हिडिओला कनेक्ट राहा, मी याची तुम्हाला रेसिपी दाखवते. तर मी लोखंडाच्याच कढईमध्ये होईल तेवढ्या भाज्या करत असते, कारण मला लोखंडाची कढई फार आवडते आणि एकदम मस्त आहे. थोडंसं तेल टाकून थोडं तेल गरम झाल्याच्या नंतर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि जिरे मोहरीची फोडणी झाल्याच्या नंतर थोडासा उगा एका लसणाचे 4 तुकडे असं थोडं थोडं वाटले मी करून आणि छान असा मोठा मोठा लसूण वाटून घेतल्याच्या नंतर मी त्याला पण गॅसवर छान असं फ्राय करून घेतलं. एक ब्राऊन कलर येईपर्यंत ती लसूण भाजून घेतला मी तेलामध्ये आणि छान असा लसूण भाजल्याच्या नंतर तर बघू शकता मग मी त्यामध्ये थोडीशी लाल चटणी वगैरे टाकून सर्व भाजीची रेसिपी सुरू केली. तर माझं लाल तिखट काही तेवढं असं जास्त तिखट नसल्यामुळं मी थोडंसं जास्त प्रमाणातच वापरते. आणि एक राहिलं, मी थोडासा कढीपत्ता टाकला होता त्यामध्ये. कढीपत्त्यानं पण अप्रतिम वास पण छान येतो आणि थोडंसं खायला पण मस्त वाटते थोडं कढीपत्ता टाकल्याच्या नंतरमध्ये. तर सारखं ह्याला गॅसवर हलवतच राहायचं, कारण ते करपण्याची भीती असते आणि एकदा जर फोडणी करपली तर त्या भाजीची टेस्ट सगळी अशी वेगळीच लागते, बिघडून गेल्यासारखी. तर छान असं भाजून घेतल्याच्या नंतर मी एक 2 चमचे लाल तिखट टाकलं. प्रत्येकाने प्रत्येकाच्या अंदाजानुसार टाकायचं, कारण माझं तेवढं तिखट नसल्यामुळं मला 2 चमचे बस होते त्याला. आणि मग छान असं लाल तिखट फोडणीमध्ये भाजल्याच्या नंतर ह्या जे मी उकडून घेतल्या होत्या त्या धुवल्या होत्या अगोदर, नंतर कट करून उकडल्यात, तर तेच पाणी आपल्याला भाजीला वापरायचं आहे. तर थोड्या थोड्या मी शेंगा काढून घेतल्या त्यामधल्या आणि शेंगांना छान असं भाजू दिलं, थोडंसं पाण्यामध्ये वाफळू दिलं. थोडंसं वाफून घेतल्याच्या नंतर मध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलं. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी आपली भाजी व्हायला चवळीच्या शेंगाची. आणि तुम्ही अशी भाजी करून बघा, खरंच खूप मस्त आणि टेस्टी पण लागते खायला. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळं दही, थोड्याशा अशा सुक्या सुक्या भाज्या, भाकर, ताक, चटणी कांद्याची खरंच नंबर एकच टेस्ट असते आणि छान पण लागतात खायला. सध्या पाणी पाणी जास्त होते उन्हाळ्यामुळं, त्याच्यामुळं थोड्याशाच अशा सुक्या सुक्या भाज्या गरम गरम करून खाल्ल्याच्या नंतर खूपच टेस्टी लागतात. आणि मला ह्या भाज्या करायला पण आवडतात आणि खायला पण आवडतात सुक्या सुक्या, त्याच्यामुळं मी करत असते अशा सुक्या. तर छान असं त्याला शिजू दिलं आणि शिजल्याच्या नंतर वरून मी थोडंसं कारळाचं कूट टाकलं एक 2 चमचे. आणि माझ्या त्या कारळाच्या कुटासोबतच शेंगदाणे पण मी थोडे थोडे मोठे मोठे त्यामध्येच वाटलेले आहेत. तर मस्त असं आता एकजीव करून घेतलं सर्व आणि सर्व एकजीव झाल्याच्या नंतर त्याला थोडंसं तसं शिजायला ठेवायचं थोडा वेळ.
कारण म्हणजे सर्व पाणी त्यामधलं आटून जाते आणि इतकी सुंदर भाजी लागते, अप्रतिम. मग त्याच्यानंतर मला वाटायची होती कांद्याची चटणी. आता उन्हाळा म्हणल्यावर कांद्याची चटणी आंबा टाकून नंबर एकच लागते. तर छान असे मीडियम साईजचे मी 2 कांदे घेतले आणि 2 कांदे घेतल्याच्या नंतर त्यांना छान असं बारीक चिरून घेतलं, कारण आपल्याला वाटायला त्रास होत नाही. नेमकं माझ्यासोबत असं का होतंय मलाच माहीत नाही. आता मी 2 मीडियम साईजचे घेतले, पण ते माझ्या आता खलबत्त्यामध्ये ती चटणीच बसना झाले. मग आता काय करावं, दोनदा वाटावं का पातेल्यात घेऊन त्याला असं वाटावं म्हणून ठरलं. पण जाऊ द्या म्हणलं, दोनदा वाटण्यापेक्षा एकदा छान असं पातेल्यात एकजीव करून घेऊ आपण त्याला. कांद्याची चटणी काय आपल्याला एवढी अशी बारीक वाटायची नसते, थोडीशी मोठी मोठी छान लागते. आणि सध्या कांद्याच्या चटणीमध्ये आंबा टाकल्यावर तर अरे बापरे, टेस्टच अलग त्याची. सध्या कोयला आंबा असल्यामुळं असं मधून काही भाग पडला नाही त्याचा. तर मग मी जेवढं निघते तेवढं तेवढं काढून घेतलं, मला पाहिजे तेवढा. आणि छान असा कांदा पण चिरला आणि मस्त असा आंबा पण कट करून घेतला. आणि सगळं आपलं खरकटं भरल्याशिवाय तर चैनच पडत नाही. तर अगोदर ते सर्व स्वच्छ करून घेतलं आणि नंतर मग मी कांदा धुला ते चिरलेला, कारण धुल्याच्या नंतर पण त्यामधला थोडासा तिखटपणा वगैरे जातो. आणि तिखटपणा वगैरे गेल्याच्या नंतर धुणं झाल्याच्या नंतर मी छान असं खलबत्त्यामध्ये अगोदर आंबा वाटून घेतला. आणि आंबा छान असा वाटल्याच्या नंतर थोडा माझ्या खलबत्त्याची साईज छोटी असल्यामुळं बाहेर पडतंय, पण मी खाल्ला किचन वाटा पूर्ण अगोदर स्वच्छ करून घेतलाय आणि त्यानंतरच चटणी वाटायला, कारण एखादी जरी तुकडा खाली पडला तर आपल्याला उचलून घेता येते. आणि ही माझ्यासोबत झालेली आजची करामत. आता पर्याय नाही, काय करणार आता. तर माझा कांदा जास्त झाला आणि खलबत्ता झालाय छोटा आता, पण जाऊ द्या असो. आणि माझं लाल तिखट आणखीन पण सांगायला, जास्त तिखट नसल्यामुळं मी जरा जास्त प्रमाणात वापरते. आणि थोडंसं मीठ आपल्याला लागेल तसं. त्यानंतर डबल मला हे सगळी फजिती <laughs> बाहेर काढावं लागलं आणि काढून आता मी पातेल्यामध्ये वाटते त्याला. असं थोडं मोठं मोठंच ठेवायचं आपल्याला, काय असं एकदम बारीक करायचं नाही. तर जर कोणी पातेल्यात वाटायला गेला जोरात तर ते पातेलच फुटून जाईल, पण तसं नाही, मला थोडंसं उगं त्याला एकजीव करण्यासाठी मग मी पातेल्यामध्येच असं छान करून घेतलं, कारण ते दोनदा खलबत्त्यात वाटल्यावर ती टेस्ट वेगवेगळी होत्या म्हणलं, त्याच्यासाठी मग एकजीव छान असं करून घेतलं. आणि एकजीव झाल्याच्या नंतर आपली भाजी पण झाली आणि चटणी पण झाली. मग जेवायला घेतलं. तर दुपारच्या टाईममध्ये जेवण, भांडे, कपडे वगैरे सगळं झाल्याच्या नंतर कुणाला काही ना काही म्हणजे करायची आवड असते दुपारच्या टाईममध्ये काय करायचं. तर दुपारच्या टाईममध्ये असं मस्त मला ब्लाऊज शिवायला फार आवडते. तर दुपारच्या टाईममध्ये हे आमचा असा काहीतरी जुगाड असतो, कारण मस्त असं ब्लाऊज शिवल्याच्या नंतर छान एक कला आलेली मस्त असते. तर सुंदर असं एका कस्टमरचं ब्लाऊज होतं, तर छान असं मी शिवलं. आणि आता सध्या तर आपल्याला बघायचं कामच नाही, सोशल मीडियावर पाहिजे त्या डिझाईन भेटायला आणि पाहिजे ते व्हिडिओ दिसायला, ते एकमेकांची कॉपी करायला. तर मी पण असंच यूट्यूबवर एका यूट्यूबर ताईचं बघूनच हे ब्लाऊज शिवलं आहे, तर फार मस्त बसलं.
त्या समोरच्या ताईंला आणि एवढी छान त्यांना म्हणजे आवडली ती लेस वगैरे लावली याच्यानंतर, तर खूपच त्यांनी खुश झाल्या. तर दुपारी मस्त असं माझं काहीतरी काम सुरू असते थोडं छोटं मोठं छोटं मोठं. तर मी जर तुम्हाला माझे कटिंगचे वगैरे व्हिडिओ पाहायचे असेल तर मला नक्कीच कमेंट करा, आपण त्यामध्ये कटिंगचे पण व्हिडिओ टाकू दुपारच्या टाईममध्ये काय केले ते. तर छान असं मी त्याला जुगाड करून थोडीशी डिझाईन केली, का तर थोडीशी डिझाईन केल्याच्यानंतर त्याची छान वाटते, एक फिनिशिंग चांगली वाटते आणि दिसायला पण छान दिसते ब्लाऊज. तर हे माझं असं झालेलं आहे ब्लाऊज. त्यानंतर मग संध्याकाळी मी गेले गिरणीमध्ये, माझं दळण संपलं होतं गव्हाचं. तर मग गव्हाचं दळण दळायला गेल्याच्यानंतर मानसी पण सोबतच होती, दोघींनी जाऊन छान असं दळण दळून आणलं. सध्या एवढे पिठाचे भाव महागलेत गिरणीचे, तर 20 रुपयाचे 20चं 5 किलो असं झाले दळण. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझं कॉलेजला काम होतं किनगावमध्ये, माझं ॲडमिशन आहे BA second इयरचं. तर प्रॅक्टिकल जमा करण्यासाठी आम्ही निघालो गाडीवर. तर हे 2 दिवसाचा मिळून व्हिडिओ मी तयार केला आहे, कारण मला काल वेळच भेटला नाही व्हिडिओ टाकायला, त्या कॉलेजमध्येच माझा टाईम गेला. तर मस्त असं अंबाजोगाई रोड आहे हा, अंबाजोगाईला जाणारा, पण किनगावमध्ये माझं ॲडमिशन आहे, त्याच्यामुळं छान असं रोडनं चाललो. कसलं भारी मस्त वाटायला एकदम, जेवढं ऊन आहे तेवढीच थंड पण वाटायला गाडीवर, कारण ती हवाच अशी छान आणि थंड वाटायले. तर मस्त असं आम्ही निघालो. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत सोबत, तुम्हाला मी माझं कॉलेज दाखवते. आणि लेकरं कधी काय प्रश्न विचारतील हे कुणालाच माहिती नसते, कारण मानसीला मी पहिल्यांदाच माझ्या कॉलेजमध्ये घेऊन चालले, कारण मीच पहिल्यांदा <laughs> दुसऱ्यांदा चालले, एकदा ॲडमिशन घ्यायला आणि त्याच्यानंतर आता, कारण माझं मुक्तमधलं ॲडमिशन आहे. पहिल्या वेळेस की काही मी मानसीला घेऊन गेले नव्हते, पण यावेळेस घेऊन गेल्यावरती मला प्रश्न विचारायला, मम्मी आणि तुझं पण स्कूल असते का? मी म्हणलं हो बाळा, माझं पण स्कूल असते. मग तू रोज का जात नाहीस? <laughs> तिला म्हणजे एक आश्चर्यचकित झाल्यासारखं होत होतं की खरंच मम्मीचं पण स्कूल असते का, का मम्मीला कामच तेवढे असते? मी म्हणलं नाही, ज्याला अभ्यास करायचा त्याला भरपूर दिवस बाळा स्कूल असते म्हणलं. तर माझं BA second इयरचे पेपर आहेत, त्याच्यामुळं अगोदर प्रॅक्टिकल जमा करून घेतले मी जाऊन कॉलेजमध्ये. तर ती मला म्हणते मम्मी तू कधीच जात नाही स्कूलमध्ये आणि तुला गाडी येते का नाही न्यायला बस? आता तिला बस दाखवायच्यात माझ्या शाळेमध्ये आहेत का नाही ते, कारण तिला म्हणजे नेऊन सोडते मी आणि तिचं रोज स्कूल असते आणि तिनं प्रश्न विचारणं हे माझ्यासाठी साहजिकच आहे म्हणा. तर हे मी कॉलेजमध्ये आणून आता जमा केली माझी प्रॅक्टिकल. थोडीशी गर्दी असल्यामुळं थोडं लेट लेट कामं होत होते आणि मी तिला बस दाखवल्या माझ्या स्कूलच्या. तर ह्या काही म्हणजे मला नेहमी आणण्यासाठी नाहीत म्हणा, ते इंग्लिश स्कूलच्या लेकरांसाठी आहेत. तर तिला म्हणलं बाळा ह्या माझ्या बस आहेत स्कूलच्या आणि मी ह्याच्यात बसून आता पेपरला येणार आहे. तर खरं का मम्मी, खरं का मम्मी सुरूच होतं.
तर असे तुम्हाला पण प्रश्न विचारतात का तुमचे लेकरं? खरंच सांगा, कारण मानसीला तर खरं खूपच मोठं आश्चर्य वाटलं की हे खरंच मम्मीला बस घ्यायला येतात का, आणि मम्मी तुझी एवढी छान स्कूल आहे का? हो बाळा म्हणलं, माझी एवढी छान स्कूल आहे. तर महात्मा फुले महाविद्यालय किनगाव म्हणून हे माझं कॉलेज आहे. तर आता आपल्याला BA second इयरचे पेपर द्यायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर.